Hello friends, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर कशा आहात सगळे? मस्त मजेतच असतील. तर गावावरनं आलेलो आहे आणि सगळा पसारा पडलेला आहे. तर आम्ही चाललेलो आहे आता वणी गडावर, तुम्हाला पुढे दाखवते मी.
तर इथे बनवलेले आहे मस्त अशी शेंगदाण्याची चटणी, चिवडा, खिचडी आणि प्लेट, चमचा, ग्लास सोबत घेतलेले होते. आणि मी पोळ्या नाही बनवल्या होत्या, कारण की मम्मी आणि पूजा बोलली होती की आम्ही पोळ्या बनवून घेऊ, त्यामुळे त्यांनी पोळ्या बनवलेल्या होत्या. आणि हे बघा गाडी आली तर गाडीत बसलो आणि मग ती घरून निघालो गडावर जाण्यासाठी. तर गडावर पण पोचलेलो आहे. तर झालं असं की इथे तुम्हाला मिस्टर नाही दिसत आहेत, तर मिस्टर गावावरून आलेलेच नाही अजून, त्यामुळे ते आमच्यासोबत नव्हते गडावर जाण्यासाठी, आम्हीच होतो घरचे सगळेजण. तर गडावर जायला निघालेलो आहे. तर हे बघा किती छान असं वातावरण होतं हिरवंगार आणि खूप अशी गर्दी होती, दिवाळीच्या सुट्ट्या होत्या त्यामुळे. तर गाडी पार्किंग करायला कुठे जागाच नव्हती मिळत, त्यामुळे आम्ही थांबलेलो होतो इथे. तर गाडी पार्किंग केली आणि त्यानंतर मग आम्ही तळ्यावर गेलो. तर हे बघा तळ्यावर पण खूप गर्दी आहे. तर तोंड हातपाय वगैरे धुतले आणि त्यामुळे आम्ही पायरीवरचं दर्शन घेतलं, कारण की 4-5 तास लागणार होते दर्शनासाठी, त्यामुळे आम्ही वरती गेलो नाही. आणि सगळ्यांना भुका लागलेल्या होत्या, तर मग खाली उतरलो आणि छान अशी जागा बघितली जेवणाला बसण्यासारखी आणि मग सगळेजण जेवायला बसलो. गाडी एका साईडला पार्किंग केलेली आहे, ते बघा त्या साईडला, आणि इकडच्या साईडला आम्ही जेवायला बसलेलो आहे. जेवण वगैरे केले, थोडेसे फोटो वगैरे काढले तिथे. आणि हा माझा भाऊ आहे, याचा वाढदिवस आहे आज, तर तो हाय करत आहे सगळ्यांना. आणि त्यानंतर मग घरी आलो. घरी आल्यानंतर फ्रेश वगैरे झालो आणि केक कट करण्याची तयारी चालू होते. तर हे बघा सगळेजण बसलेले आहे इथे केक कट करण्यासाठी आणि बर्थडे बॉय डब्यावर येऊन बसलेला आहे केक कट करण्यासाठी. तर त्यानंतर मग मध्ये डब्बा ठेवला, टेबल तुटून गेलेला आहे त्यामुळे डब्बा घेतला, त्यावर चादर वगैरे टाकली आणि मग त्यानंतर पूजाने, मी, मम्मीने आम्ही तिघींनी ओवाळून घेतलं आणि त्यानंतर मग केक कट केला. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
अरे बर्थडे आहे भावाचा आणि जल्लोष साऱ्या गावाचा.
तर सगळ्यांनी त्याला केक वगैरे खाऊ घातला आणि त्यानंतर आम्ही जेवण वगैरे केले. तर चला मग व्हिडिओ इथेच एंड करत आहे. तर हे बघा मामा भाचीची मस्ती चालू आहे फोटो काढताना पण.